मागील अनेक दिवसांपासून दडी मारून बसलेला मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून मुंबईमध्ये सकाळपासून जोरदार सरी कोसळत आहेत. मुंबई आणि कोकणातील सर्वच जिल्ह्यांना पुढील दोन दिवसांसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईसह कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. पाहुयात विभागवार राज्यातील पावसाची स्थिती काय असणार आहे. मुंबईकरांना मागील काही दिवसांपासून जोरदार पावसाची प्रतीक्षा होती. मागील चोवीस तासांमध्ये मुंबईमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झाली. तर पुढील दोन दिवस मुंबई आणि कोकणामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुण्यामध्ये देखील मागील काही दिवसांपासून पाऊस हा दडी मारून बसला आहे. पुढील दोन दिवस पुण्यामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर कोल्हापूरमध्ये विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मुंबई आणि पुण्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यामध्ये मान्सूनचं दमदार आगमन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांनी जून महिन्यातील पावसाची सरासरी ओलांडली आहे. आता मात्र मागील काही दिवसांपासून मराठवाड्यावर मान्सून रुसला असल्याचं चित्र असून पुढील दोन तीन दिवसांमध्ये शेतकऱ्यांची पावसाची प्रतीक्षा संपणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे अत्यल्प असल्याचं पाहायला मिळतंय. जळगाव आणि नाशिकमध्ये बऱ्यापैकी पाऊस झालाय. पुढील काही दिवस या दोन जिल्ह्यांना पावसाची प्रतीक्षाच असणार आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांना पुढील दोन दिवसांसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे नागपूर, अमरावती, वाशिम, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवस वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा. तुमच्या जिल्ह्यामध्ये हवामानाची स्थिती कशी आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.